नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Expressमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
मी एवढ्याच जणांपर्यंत पोहोचलो, एवढं झालंय, एवढं नाही झालं. कॉन्फिडंट त्यांना विचारा. अंबरनाथ मंडळाचा अध्यक्ष जेव्हा बोलत होता तेव्हा मी म्हटलं की अंबरनाथ मंडळाच्या अध्यक्षांनी खरंच काम केलंय. का पहिल्याच दिवशी का सांगितलं? कारण त्याच्यामध्ये लक्षात येत होतं की तो फिरतोय, त्याच्या बरोबरचा कार्यकर्ता फिरतोय. त्याला ज्या वेळेला शाबासकी दिली त्यावेळेला दुसऱ्याच्या लक्षात आलं की अंबरनाथची तारीफ होते, मला कोणी विचारत नाहीये. बाकीच्यांनी सगळ्यांनी सुद्धा कामाला सुरुवात केली. हळूहळू काय लक्षात आलं की तुम्ही आम्ही सर्वजण असं म्हणतोय की निरंजन डावखरे यांना एवढी मतदान झालं, झालेल्या मतदानाच्या 65% मतदान झालं. हे कशामुळे झालं माहितीये? हे तुमच्या सगळ्यांच्या प्रचंड मेहनतीमुळे झालं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या बोली भाषांमध्ये सांगणं गरजेचं आहे. ही बोली भाषा जी आहे ना, या बोली भाषेमध्ये जेव्हा सांगतो ना तेव्हा अतिशय सोप्या पद्धतीने सांगता येतं आणि हेच तुम्हाला करायचं आहे. वोकल म्हटलं जातं ना, नरेंद्र मोदीजी वारंवार सांगतायत की कार्यकर्त्यांनी वोकल असलं पाहिजे, बोलता कार्यकर्ता असला पाहिजे. कार्यकर्त्याकडे ती क्षमता आहे, ताकद आहे. आणि आम्ही काहीच चुकीचं करत नाही आहोत. आम्ही जे करतो तेच आम्हाला बोलायचं आहे. जे करत नाही आहोत ते बोलायचंच नाहीये. काँग्रेस गव्हर्नमेंट अनेक वर्ष काय म्हणत होती की रोटी, कपडा, मकान या तिन्ही गोष्टींवरती सातत्याने म्हणायची की हे आम्ही देऊ, गरिबी हटवू, हे ते म्हणायचे. परंतु केलं का? तर केली नाही. आपण आपल्या गव्हर्नमेंटने हे केलं हे आम्हाला सांगायला हवं. गरीबाला घर दिली का? तर दिली. गरिबी हटवली का? तर हटवली. 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या बाहेर आली. हे पुराव्यानिशी आहे आणि हेच आम्हाला लोकांना सांगितलं पाहिजे. बेरोजगारांच्या संदर्भात जेव्हा चर्चा होते त्यावेळेला बेरोजगारी नाही आणि उरलेली सुरलेली सुद्धा आता स्कॉलरशिपच्या माध्यमातून आम्हाला द्यायची आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि ही 3च महिन्यात द्यायची आहे.
टाइम बाउंड पिरियड मध्ये द्यायची आहे, हे आम्हाला सांगितलं पाहिजे. त्यांनी असं सांगितलं खटाखट, पण केलं का? नाही. खट नाही, पटापट देत आहे हे सांगितलं तर पाहिजे का नाही? लाडका भाऊ झाला, लाडकी बहीण झाली, आता जावई कधी? आम्ही काय करतोय, फक्त काय मजा बघतोय, असं नका करू. लक्षात घ्या, या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या फार महत्वाच्या आहेत. मी एक उदाहरण म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतो. नगरसेवक म्हणून काम करत असताना तिथली असणारी समस्या काय होती, तर त्या सर्व भागांमध्ये लोड शेडिंग होतं, पूर्ण महाराष्ट्रभर होतं. मला माझ्या फक्त वार्डातलंच कळत होतं की लाईट जाते, पण याला पर्याय काय होता? तर लक्षात आलं की याच्याकडे पर्यायच काही नाही. राष्ट्रवादी त्यावेळेला फार जोरात होती. राष्ट्रवादी त्यावेळेला असं म्हणायचे, मी ही त्यावेळची गोष्ट सांगतोय, 8-9च्या दरम्यानची, मी नगरसेवक होतो त्या वेळेला. ते म्हणायचे आमच्या नेत्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही लोड शेडिंग मुक्त करू, 12-12-12ला आम्ही लोड शेडिंग मुक्त करू. मला तारीखही पाठ आहे. पण विचार केला खरं त्याचं सोल्युशन काय? थोडासा विचार करत असताना लक्षात आलं की याचं सोल्युशन फार वेगळं आहे. फार विचार केल्यानंतर लक्षात आलं की संघर्ष करावा लागेल. मी संघर्ष केला. महाराष्ट्रामधलं पहिलं पहिलं शहर डोंबिवली की जे लोड शेडिंग मुक्त, कशामुळे माहिती आहे? मी फक्त कार्यकर्त्यांना सांगितलं की लोड शेडिंग मुक्त आपल्याला शहर करायचं आहे, आपल्याला मोर्चा न्यायचा आहे. कार्यकर्त्यांनी पण विश्वास ठेवला. काही खरं सांगतो, कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवला, खोटं नाहीये याच्यामध्ये काही. जवळजवळ त्यावेळेला युवा मोर्चाचे इकडचे तिकडचे सगळे कार्यकर्ते जमा झाले. 2-2.5 हजार कार्यकर्ते एकत्र जमा झाले. सर्वांनी तो मोर्चा नेला. नेला कुठे माहितीये? CBD, CBD Belapur. उभा राहिलो. ऍडव्होकेट निरंजन डावखरे ऍडव्होकेट आहेत, मी आमच्या डोंबिवली मतदारसंघाचा ऍडव्होकेट झालो. साहेब खरं सांगतोय, खोटं काहीच नाही. शीख घ्यायला भीती वाटते शशीला, मी काहीतरी बोलतोय, कोणतरी टेप करेल.
100% ॲडव्होकेट झालो. MARCच्या समोर बाजू मांडली. तिन्हीच्या तिन्ही जजच्या समोर 1.5 तास भाषण केलं आणि सांगितलं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला वीज नियामक नियम जो आहे 2005चा, तो त्यांना वाचून दाखवला आणि शुद्ध मराठीत वाचून दाखवला. यूट्यूबला पण आहे, सांगतोय. 2005ला तो काय ठरलं की तुम्हाला आम्हाला सर्वांना वीज 24/7 दिली पाहिजे, कारण आम्ही प्रामाणिक आहोत. आहेत आणि म्हणून तुम्हाला हे करायला लागेल. नियम ठरला. ऐकणार कोण? पुन्हा तीच आयडिया, कार्यकर्ता. सगळ्यांना सांगितलं की चला आपल्याला पुढे जायचंय. DRM office आहे ना, त्या DRM ऑफिसला टाळं ठोकलं. लोकांना फार मस्करी वाटली, कसं काय टाळं ठोकू शकतो, किती लोक येतील. सगळ्यांना सांगितलं की वेगवेगळ्या डब्यात जायचं. कोणाला सांगितलं की तू या ट्रेननी जा, तू त्या ट्रेननी जा. ज्या वेळेला तिकीट काढून, हे पण खरं आहे, प्रामाणिक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ना, सगळ्यांना तिकीट काढून 2-2.5 हजार कार्यकर्ते हे पुन्हा VT स्टेशनवरती 2,500 कार्यकर्ते. जरा बघा, जरा असं कसं चित्र बघा, त्यावेळेला जे होतं माहित आहे. 2,500 कार्यकर्ते VT स्टेशनवरती जोरात एकदम भारत माता की जय, वंदे मातरम बोलत बोलत सगळे DRM office. घाबरले DRM, अरे असं काय करू नका. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, प्रतिकात्मक आहे परंतु वास्तव आहे, आम्ही करणार आहोत हे वास्तव आहे. वल्गना करणारे सर्व नेते, फार वल्गना करणारे त्याला फार लोक होते, बोलायचे मी हे करेन, मी ते करेन. बोले ही 2,500 कार्यकर्त्यांची ताकद आहे की जी आली आहे. ही भारतीय जनता पार्टीची आहे, कार्यकर्त्यांची आहे, रेल्वे प्लॅटफॉर्मची उंची वाढली. असंच झालं काही एकदा, असंच काय दुसरं काय नाही. लोक काही चर्चा करतात मला माहित नाही. आम्हीच कार्यकर्ता म्हणून ठरवलं. एअरपोर्टवरती काय होतं, एअरपोर्टवरती चढताना कसे असे सरकते जिने असतात आणि रेल्वे स्टेशनला का नसावे? मागणी तर करू. घरात पहिल्यांदा काय, आपल्याकडे रेडिओ होता, रेडिओच्या नंतर ब्लॅक अँड व्हाईट TV आला, ब्लॅक अँड व्हाईटच्या नंतर रंगीत आला. तसंच आहे ना, शेवटी जिन्यावरून चढतोय, चला एअरपोर्ट सारखं हे व्हावं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं चला आपण सह्यांची मोहीम घेऊ. घेतली सह्यांची मोहीम. सर्व माणसं यायची आणि बोलायची, अरे रस्त्याचे खड्डे तर पहिले बुजवा, नंतर हे करा.
पण आम्ही काय कार्यकर्ते ना, उभे राहिलो. 20,000 घेतले, 20,000 पाठवल्या. ममता बॅनर्जी होती रेल्वे मंत्री, आमच्या विचाराची नाही. तिलाही असं वाटलं, अरे हे फार चांगला विषय आहे. आणि तिने पहिल्यांदा रेल्वेच्या बजेटमध्ये सरकते जिने घेतले. सर्वात पहिला सरकता जिना आज तुम्हाला सर्व ठिकाणी दिसतो, डोंबिवली. हे सोपं नाही. त्यावेळेला ते संसदेमध्ये म्हणाले की पॅसेंजर असोसिएशन असली पाहिजे, की जी पॅसेंजर असोसिएशन येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या समस्या जाणून घेईल. चांगलं मोठं भाषण आहे. त्यामध्ये लोकांनी, अनेक जणांनी चर्चा केल्या. आज संपूर्ण देशामध्ये पॅसेंजर असोसिएशन जे काम करत आहे ना, देण कोणाची तर भारतीय जनता पार्टी. विचाराची देण आहे. त्या विचारामुळे हे सगळं आहे. हे समजून घ्या. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून समजून घ्या. हे सोपं नाहीये. गणपत शेठ सारखा माणूस काय सांगतो, वाईट प्रसंगात सुद्धा तो काय सांगतो की नाही, मी मतदान करायचंय मला आणि ते सुद्धा भारतीय जनता पार्टीला करायचं आहे, त्यासाठी मला करायचं. तुमची जबाबदारी काय आहे समजून तर घ्या. सोपं नाहीये एवढं. संकट काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा विचार करणं तेवढं सोपं नाहीये. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची काय ताकद आहे ना, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवलं पाहिजे. तो असं कधीच म्हणणार नाही की मला परत उमेदवारी द्या. परवाच्या दिवशी घ्यायला आम्ही मतदानाच्या वेळेला एकत्र भेटलो. 288 मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आपल्याला लढायची आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या असणारे सर्व संघटनात्मक जिल्ह्यांमध्ये, 750 मंडलांमध्ये सर्व ठिकाणी बूथ लेवलवरती असणारी संघटना ही सक्रिय करणं, त्या ठिकाणी अधिवेशनाच्या माध्यमातून सर्वांना एकत्र करणं, प्रत्येक मंडलामध्ये 500च्या पेक्षा जास्त कार्यकर्ते त्या ठिकाणी आपल्या विचाराला मानणाऱ्या सर्व NGOs असतील, संस्था असतील, यांना सर्वांना एकत्र करणं, या सगळ्या गोष्टी 11 तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आणि प्रत्येकाने महायुतीचा उमेदवार जिंकेल कसा यासाठी पूर्ण तयारी करायची आहे. बऱ्याच वेळेला मी याही अगोदर सांगितलं, माझ्या बरोबरचे असणारे अनेक जण सांगतायत की महाराष्ट्रामध्ये महायुती किती जागा लढेल या संदर्भातला निर्णय हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा ही तीन नेते मंडळी करतील. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की निवडणुका महायुतीमध्ये होतील. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी तयारी एवढी करायला हवी की 145 महायुतीची जी मॅजिक फिगर आहे ही पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीने संघटना ही महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं करणे. महायुतीचा उमेदवार त्या त्या ठिकाणी कोण असेल या संदर्भातले निर्णय हे वरिष्ठ मंडळी घेतील. आणि पुन्हा पुन्हा बऱ्याच ठिकाणी आपण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना विचारतात, स्वाभाविकपणे कार्यकर्त्यांना हे वाटत राहतं की आपणच निवडणूक आपल्या पक्षातील कोणीतरी लढली पाहिजे. त्यामुळे कार्यकर्ते या संदर्भातही जे काही म्हणायला हवं ते म्हणत राहतात, परंतु महायुतीचे सर्व नेते मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्यामध्ये आपसामध्ये ट्युनिंग आहे. ते योग्य प्रकारे योग्य वेळी महायुती प्रत्येक पक्ष कोणता किती जागा लढेल, कोण उमेदवार असतील, या सगळ्या गोष्टीचे निर्णय हे ते घेतील. आणि आम्हाला खात्री आहे की ते पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, तो आम्हाला सर्वांना मान्य असेल. की गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये आमदार गणपतशेठ गायकवाड हे काम करतात, सातत्याने निवडून येत आहेत. आपला माणूस असंच त्यांना संबोधलं जातं. त्यामुळे या भागातील कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे आज ते बैठकीलाही होते. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा जी आहे आमदार म्हणून ते आहेत. आताही आपण पाहिलं असेल की महायुतीला विधान परिषदेमध्ये मतदान ज्यावेळेला आवश्यक होतं, कोर्टाच्या आदेशाने ते मतदानासाठी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे ही जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. त्यांनी विचारलं की जागा कोण लढेल, त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी हा प्रथम दावा हा या सीटवरती हा आहे. जसं डोंबिवलीमध्ये मी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आमदार आहे, पण त्याही ठिकाणी बरेच जण इच्छुक आहेत. ते स्वाभाविकपणे इच्छुक असणं हे काही चूक नाही, परंतु त्या त्या पक्षाने दावा करणं हे पण योग्यच आहे. कार्यकर्त्यांनी तसंच राहिलं तर स्पोर्ट्समॅन स्पिरिट राहते असं मला वाटतं.
मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर बॅनरबाजी केली जाते, त्या संदर्भात काही सूचना करणार का?
मी तेच म्हटलं आपल्याला, प्रत्येकाने काय करावं, त्यांच्या पक्षाने काय करावं, प्रत्येक कार्यकर्त्यांनी नेत्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण भारतीय जनता पार्टी एक वेगळी पक्ष आहे, वेगळी कार्यकर्ता आहे, वेगळी वेगळी आयडेंटिटी आहे आम्हाला. त्यामुळे आम्हाला आमच्या पक्ष कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठी जे सांगतात त्याप्रमाणेच आम्ही सगळीजण काम करत असतो. आमचे पक्षश्रेष्ठी जसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करू, यात काही धन्यवाद.